फक्त एक रामनाम घेतलं तर ते विष्णू सहस्रनामाच्या पठणासमान पुण्य देतं. तुम्ही ऐकून थक्क व्हाल, कारण या श्लोकांतून भगवान शिव, ब्रह्मा, संजय आणि श्रीकृष्ण स्वतः हाच अद्भुत सत्य उलगडतात. प्रस्तावना. नमस्कार मित्रांनो, या भक्तिपूर्ण प्रवासात तुमचं मनःपूर्वक स्वागत आहे. आज आपण विष्णू सहस्रनाम मधील काही दिव्य श्लोकांचा अर्थ समजून घेणार आहोत. पार्वती देवी, भगवान ईश्वर, ब्रह्मा, संजय आणि भगवान श्रीकृष्ण यांच्यातील संवादातून आपल्याला कळते की रामनाम, विष्णू सहस्रनाम आणि अनन्य भक्ती यांचे किती अपरंपार महत्त्व आहे. ही श्लोकांची मालिका अत्यंत महत्त्वाची आहे, कारण यात पार्वती, ईश्वर, ब्रह्मा, संजय आणि श्रीकृष्ण स्वतः विष्णू सहस्रनाम व रामनामाचे माहात्म्य स्पष्ट करतात. प्रत्येक श्लोकात भक्ती, साधेपणा आणि अंतिम सत्य यांचे वर्णन आहे. आता आपण एक एक करून शब्दशः अर्थ आणि त्याचा सारांश पाहूया. श्लोक 26. पार्वत्युवाच केनोपायेन लघुना विष्णोर्नाम सहस्रकम पठ्यते पंडितैर्नित्यं श्रोतुमिच्छाम्यहं प्रभो. शब्दशः अर्थ: केन कोणत्या उपायेन उपायाने, लघुना सोप्या सुलभ, विष्णोः भगवान विष्णूचे, नामसहस्रकम सहस्रनाम हजार नावे, पठ्यते पठिले जाते, पंडितैः पंडितांनी ज्ञानींनी, नित्यम नेहमी, श्रोतुम ऐकण्याची, इच्छामी मी इच्छा करते, अहम मी, प्रभो हे प्रभो. सारांश. पार्वती देवी विचारतात, हे प्रभो, कोणत्या सोप्या उपायाने पंडित लोक नित्य विष्णू सहस्रनामाचे पठण करू शकतील? मला ते ऐकायची इच्छा आहे. इन अदर वर्ड्स, हे प्रभो, विष्णू सहस्रनामाचे पठण करण्याचा सोपा मार्ग कोणता आहे? यात भक्तांसाठी सहज व सुलभ साधनेचा शोध आहे. जर तुम्हाला हा आध्यात्मिक संदेश मनापासून आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा.
श्लोक 27. ईश्वर उवाच श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वरान्ने. शब्दशः अर्थ, श्रीराम भगवान श्रीराम राम रामेती राम राम असे म्हणत रमे आनंद घेते रामे रामामध्ये मनोरमे मनाला रमविणारे सहस्रनाम सहस्रनाम तत्तुल्यम त्याच्या तुल्य राम नाम रामाचे नाव वरान्ने सुंदर मुख असलेल्या पार्वती. सारांश. ईश्वर म्हणतात, हे पार्वती, फक्त रामनाम उच्चारणे हे विष्णू सहस्रनाम पठणाइतकेच पुण्यदायी आहे. इन अदर वर्ड्स, रामनाम हेच विष्णू सहस्रनामाइतके सामर्थ्यशाली आहे. म्हणजेच फक्त राम राम म्हणणं हे हजारो नावांच्या पठणाइतकं पुण्यदायी आहे. जर तुम्हाला हा आध्यात्मिक संदेश मनापासून आवडला असेल, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून श्लोक 28. ब्रह्मोवाच नमोस्त्वनंताय सहस्रमूर्ते सहस्रकोटी युगधारिणे नमः. शब्दशः अर्थ, नमः अस्तु नमस्कार असो अनंताय अनंताला सहस्रमूर्ते हजार रूपधारी सहस्रपाद हजार पाय अक्षी हजार नेत्र शिरः हजार शिर उरु हजार मांड्या बाहवे हजार भुजा सहस्रनामने हजार नावे असलेल्या पुरुषाय पुरुषोत्तमाला शाश्वते शाश्वताला सहस्रकोटी हजारो कोटी युग युग धारिणे धारण करणाऱ्या नमः नमस्कार. सारांश. ब्रह्मदेव म्हणतात, मी त्या अनंत सहस्ररूपी सहस्रभुज सहस्रनेत्र सहस्रनाम असलेल्या शाश्वत पुरुषाला नमस्कार करतो, जो सहस्रकोटी युगांचा आधार आहे. सहस्रभुजा, सहस्रनेत्र, सहस्रनाम असे वर्णन करत ते विष्णूंच्या शाश्वत शक्तीचे गौरवगान करतात. श्लोक 29. संजय उवाच यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. शब्दशः अर्थ, यत्र जिथे योगेश्वरः योगांचा ईश्वर श्रीकृष्ण कृष्ण कृष्ण यत्र जिथे पार्थ अर्जुन धनुर्धरः धनुष्यधारी तत्र तिथे श्रियः श्री समृद्धी विजय विजयभूती कीर्ती संपत्ती ध्रुवा स्थिर नीतिः नीती धर्ममतिः मम माझे मत. सारांश. संजय म्हणतो, जिथे श्रीकृष्ण आहे आणि अर्जुन आहे तिथेच नक्कीच श्री, विजय, कीर्ती आणि स्थिर धर्म असतो. इन अदर वर्ड्स, संजय म्हणतो, जिथे कृष्ण आहे आणि अर्जुन आहे तिथे विजय आणि धर्म निश्चित असतो. हे आपल्याला दाखवते की सत्य आणि भक्तीच्या बाजूनेच विजय असतो. जर तुम्हाला हा आध्यात्मिक संदेश मनापासून आवडला असेल, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन. श्लोक 30. श्रीभगवानुवाच अन्याश्चिन्तयन्तो माये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेम वहाम्यहं. शब्दशः अर्थ, अन्याः दुसऱ्याचा विचार करणारे, चिंतयन्तः चिंतन करणारे, माम माझे, ये जनाः जे लोक, पर्युपासते भक्तिभावाने उपासना करतात, तेषा त्यांचा, नित्य नेहमी, अभियुक्ताना समर्पित भक्त, योगक्षेम योगक्षेम अप्राप्ताची प्राप्ती व प्राप्ताचे रक्षण, वहामी मी वाहतो सांभाळतो, अहम मी. सारांश. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जे माझी अनन्य भक्ती करतात त्यांच्या योगक्षेमाची जबाबदारी मी स्वतः घेतो. इन अदर वर्ड्स, श्रीकृष्ण स्वतः म्हणतात, जो माझी अनन्य भक्ती करतो त्याचा योगक्षेम मी स्वतः पाळतो. म्हणजेच भक्ताच्या जीवनातली जबाबदारी भगवान स्वतः घेतात. जर तुम्हाला हा आध्यात्मिक संदेश मनापासून आवडला असेल, आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, म्हणजे अशा दिव्य श्लोकांचे अर्थ तुमच्यापर्यंत नियमित पोहोचतील. एकत्रित सारांश. या श्लोकांमध्ये पार्वतीने विष्णू सहस्रनाम पठणाचा सोपा उपाय विचारला आणि ईश्वराने सांगितले की रामनाम उच्चारणेच सहस्रनामासमान आहे. ब्रह्मदेवाने विष्णूच्या अनंत रूपांचे स्तवन केले. संजयाने सांगितले की जिथे कृष्ण व अर्जुन आहेत तिथे विजय नक्की असतो. आणि अखेरीस श्रीकृष्ण स्वतः आश्वासन देतात की जो अनन्य भक्त आहे त्याच्या योगक्षेमाची काळजी ते स्वतः घेतात.
इन अदर वर्ड्स, या श्लोकांतून एक अद्भुत संदेश मिळतो, रामनाम हेच सहस्रनामाइतकं प्रभावी आहे. vishnu अनंत रूपधारी आणि शाश्वत आहेत. जिथे भगवान आहेत तिथे विजय निश्चित आहे. आणि अनन्य भक्ती करणाऱ्यांचा योगक्षेम भगवान स्वतः करतात. जर तुम्हाला हा आध्यात्मिक संदेश मनापासून आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, म्हणजे अशा दिव्य श्लोकांचे अर्थ तुमच्यापर्यंत नियमित पोहोचतील. वास्तू टिप: विदेशी देवतांच्या मूर्ती घरात ठेवू नयेत, यामुळे वास्तुदोष निर्माण होतो.